आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत एंट्री केली आहे. बाजार समिती निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या. आमदार सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलचे हे आहेत उमेदवार. ग्रामपंचायत सर्वसाधारण उमेदवाराचे नाव देशमुख मनीष सुभाष, गाव सोलापूर. चिवडशेट्टी रामप्पा चंद्रशेखर, गाव होटगी. ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती उमेदवाराचे नाव गायकवाड अतुल हरी, गाव होटगी. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक उमेदवाराचे नाव शहा यतीन विजयकुमार, गाव भंडारकवठे. सहकारी संस्था सर्वसाधारण उमेदवाराचे नाव हविनाळे चनगोंडा गुरुसिद्धप्पा, गाव बरूर. आसबे रमेश नामदेव, गाव अकोले मंद्रुप. बसवे बबलेश्वर भीमाशंकर कल्लप्पा, भंडारकवठे. पाटील आप्पासाहेब मल्लीनाथ, वडकबाळ. पाटील बाळासाहेब दादाराव, विंचूर. पाटील संग्राम प्रतापराव, कौटाळी. अचलनारे धनेश सुभाष, बोरामणी. सहकारी संस्था महिला राखीवमधून उमेदवाराचे नाव पुजारी नीलाबाई गुरप्पा, गाव वडकबाळ. गुरव पुष्पा मल्लिकार्जुन, हमणगाव. सहकारी संस्था इतर मागासवर्ग उमेदवाराचे नाव तेली सुभाष गुरण्णा, गाव होनमुर्गी. आणि सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती उमेदवाराचे नाव टेळे संदीप अमृत, गाव औराद. अशा प्रकारे सुभाष देशमुख यांचे पॅनलचे उमेदवार आहेत.